चला मित्रांनो पाहूया, कोणत्याही संख्येला जर आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवने गुणायचे असेल तर आपल्याला एक छोटी ट्रिक आहे. मित्रांनो, ही जी संख्या आहे त्यामधून आपण एक वजा करायचा आहे. मग एक वजा केला काय शिल्लक राहील? सात हजार आठशे चौसष्ट राहील. हे आपल्याला आहे तसं लिहायचं आहे. पुन्हा मित्रांनो काय करायचं आहे, या नऊमधून सात वजा करायचं आहे, इथं दोन लिहायचं आहे. पुन्हा नऊमधून आठ वजा केले तर किती शिल्लक राहील? एक राहील. नऊमधून सहा वजा केलं तर किती शिल्लक राहील? तीन राहील, इथे लिहिलं आहे. आणि मित्रांनो आपण शेवट पाहायचं आहे, नऊ पाचा पंचेचाळीस, शेवटी एकक स्थानी पाच येईल. मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो कोणत्याही नऊ नऊ हजार नऊशे नव्याण्णव कोणत्याही संख्येला गुणून आपण उत्तर काढू शकता. आपण स्टेप बी स्टेप सुद्धा पाहू शकतो. संख्येतून एक वजा करणे, दुसरी स्टेप आहे दिलेली संख्येतून प्रत्येक अंक नऊ मधून वजा करणे. मित्रांनो याचा आपण उत्तर पाहू शकता, खाली आलेला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.